सर्व ठिकाणी M seal फटाफट हे मिळत असतं आणि ह्याचे फार बहुमुख असे उपयोग आहेत. ह्याची वापरायची पद्धत ही इथे दाखवलेली आहे. ह्या दोन ट्यूब असतात, ह्या दोन ट्यूब अशा काढायच्या असतात आणि ह्या दोन्ही ट्यूब अशा आपण जसं तंबाखू किंवा काही मळतो त्याप्रमाणे त्या एकत्रित अशा मळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत माझ्या तोपर्यंत ही काढलेली ट्यूब आहे, ही दुसरी पण काढत आहे. आणि दोन ट्यूब ह्या एकत्र म्हणून एक जिन्सी होत नाही, एक कलर होत नाही तोपर्यंत त्या मळत राहायच्या असतात. नाजूकपणे काढायचं आहे सगळे. आता ह्या अशा दोन ट्यूब निघालेल्या आहेत. दोन ट्यूब करण्याचं कारण म्हणजे त्याची एफिशियन्सी राहून त्या ट्यूब असतात. त्यानंतर तुम्ही आपल्या कुठल्याही लोखंडाच्या कामात ह्याच्यात अगरबत्ती स्टँड करू शकता आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी. त्याचबरोबर होल मिटवू शकता आणि मुख्यत्वे असे जे हे असे खिडकं असं झालेलं असतं ते होल भरू शकता. आणि हे आपण बघत आहात, हे दोन्ही कलर एक होईपर्यंत हे आपण मळायचं आहे आणि वाळेपर्यंत त्याला पाणी लागू द्यायचं नाही. त्यानंतर अगदी लोखंडच होतं, इतकं त्याला ताकद येते जितकं मळेल. आता मळून हे दोन्ही कलर एक झालेत, आपण बघू शकता.
काय चाललंय?
हे आता दोन्ही कलर एक झालेले आहेत आणि अक्षरशः इतकं तिथं त्याचं एनर्जी येतं की तुमच्या हाताला वाफ येते, एवढं ते होतं. आणि त्यानंतर आता हे एक त्याचा पार्ट म्हणूनच हे काम करणार आहे. आणि या ठिकाणी आपण हे असं आपण अगरबत्ती स्टँड ही या ठिकाणी आरामात करू शकता. हे आता झालेलं आहे. हे वाळल्यानंतर अगदी त्या ठिकाणी बसणार आहे. हे अशा बहुगुणी असा हा M सीलचा उपयोग आहे आणि बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं, पण अगदी 10 रुपयाला मिळणाऱ्या ट्यूबमध्ये अगदी लाख मोलाचं काम होतं, कारण छोट्या छोट्या कामाला उपनगराला या ठिकाणी मिळत नाही. आणि अशा तऱ्हेने आपण हे असं स्टँड ही या ठिकाणी तयार झालेलं आहे. ते वाळल्यानंतर होणार आहे.